jain बोर्डिंगची इमारत विक्री न थांबवल्यास आगामी काळात गंभीर स्वरूपांना सामोरं जावं लागेल, अशी चेतावणी 2 ऑक्टोबरला छेडलेल्या jain समाजाने आंदोलनामध्ये ट्रस्टी बोर्डिंगच्या ट्रस्टींना आक्रमकरित्या दिली.
इसके लिए आप हमसे समाज की तरफ से चकोर गांधी सर को हम रिक्वेस्ट कर रहे हैं. ये लेटर भी है, अभी विलास जी राठौड़ जी हमें पढ़ के भी बताएंगे. और सबकी भावना है कि नहीं एचएनडी बचाना है? तो हमारे आंदोलन में चकोर गांधी सर अपने साथ है, तो उनका एक लेटर मिल जाए, साइन मिल जाए, तो हमें इसमें प्रक्रिया में बहुत मदद होगी. तो सबसे रिक्वेस्ट है, सब लोग गांधी सर को रिक्वेस्ट करेंगे कि सर, हमें ये लेटर दीजिए और अपना काम उसमें मजबूती से आगे बढ़ेगा.
सगळ्यांना जय जिनेंद्र सर्वात प्रथम. आणि HND ही आपली HND ही नुसती आपल्या समाजाचे एक प्रतीक आहे. इथून हजारो विद्यार्थी घडलेले आहेत आणि मंदिराबरोबर हे विद्या मंदिर पण हे टिकलं पाहिजे. ही आपली आई आहे, त्याच्यामुळं आई विकायचा प्रश्न येतच नाही. सगळ्यांनी त्याच्याबरोबर आपण तन मन धनाने आम्ही त्याच्याबरोबर उभे आहोत. काय त्यांची काय अपेक्षा असेल, काय असेल, आपण ती पूर्ण करू आणि ही जागा फक्त विद्यार्थ्या आणि विद्यार्थ्यांकरताच राहील याच्याकरता 100% प्रयत्न करू. धंदा करायला भरपूर जागा आहे, भरपूर ठिकाणी पैसे मिळतील, पण विद्या मंदिर वाचलं पाहिजे. ही आपली मातृसंस्था आहे. आणि आमचे सुरेंद्र गांधी सरांना मी विनंती केली की संवत्सरीमध्ये 8 दिवस आम्हाला जर HNDचं प्रांगण दिलं तर फार बरं होईल. त्यांच्या पदस्पर्शाने आज इथं हजारो लोकांनी चातुर्मासमध्ये भाग घेतला आणि ही पवित्र भूमी रोज इथं हजारो लोक, शेकडो लोक आज रोज पूजेला येतात आणि मंदिराची ही जी पवित्र वास्तू आहे ती पवित्र वास्तू टिकलीच पाहिजे. ह्याच्याकरता आम्ही सर्वजण चारही संप्रदायाच्या लोकांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. मी चकोर गांधी, ट्रस्टी, सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट, नंबर PTR number E1614. सदर ट्रस्टची जागा मॉडेल कॉलनी, शिवाजीनगर, pune येथील जागेचा जो व्यवहार झालेला आहे तो चुकीचा झालेला आहे. सदर व्यवहार ट्रस्टच्या नियमांच्या बाहेर जाऊन करण्यात आलेला आहे. सदर व्यवहार मला मान्य नाही, म्हणून सदर व्यवहार रद्द करण्याकरता मी माझी तक्रार नोंदवित आहे. सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट ही सार्वजनिक न्यास संस्था असून सदर संस्थेचे कार्य हे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक या पद्धतीचं आहे. परंतु 4/4/2025 रोजी संस्थेने धर्मादाय आयुक्त, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून सदर जागा विकण्यासंदर्भात तो आदेश मिळवलेला आहे. त्यामध्ये कुठलेही तथ्य नाही. सदर आदेश हा चुकीचा आहे, ज्यामुळे सार्वजनिक न्यास संस्था यांचे खूप मोठे नुकसान होणार आहे. तसेच pune येथील दुय्यम निबंधक हवेली क्रमांक 10 येथे 15/5/2025 रोजी नोंदवण्यात आलेले दस्त हे चुकीचे आहे व ते तात्काळ रद्द करण्यात यावे. त्याकरता मी माझी हरकत नोंदवित आहे. डेट, प्लेस, चकोर गांधी, विटनेस.
राजीनामा नाही दिला तर मी ट्रस्टमध्ये राहून क्लिअर कट त्यांच्या विरुद्ध भूमिका घेतली. मला हा विचार आणि मी दुटप्पी कसा खेळ करू? आणि माझं कॉन्शियस क्लिअर आहे. मी आज सांगतो तुम्हाला, ट्रस्ट ही केस जिंको, जागा जिंको, किती हजार करोड येऊ, मला कवडीचा इंटरेस्ट नाही. अशा ट्रस्ट बरोबर मला काम करायचं नाही हे मी आत्ता क्लिअर करतो. दुसरी गोष्ट, तुम्ही हे पत्र दिलं त्या दिवशी आनंदनी पण ही सजेशन दिली होती. हे अचानक आलेलं पत्र, मी ऑलरेडी काही गोष्टींमध्ये कायद्याने आहे रिट पिटिशन दाखल केलेलं आहे, तर मला हे पत्र याच्यावर सल्ला घेऊ द्या, मग मी सही करतो.
बरोबर.
jain बोर्डिंगच्या बाजूला आपण हे जे बघता गोखले कन्स्ट्रक्शननी सगळं उभं केलेलं आहे ते खरं तर इलिगल आहे. त्याची कुठलीही परवानगी घेतलेली नाहीये, महानगरपालिकेची पण परवानगी नाहीये, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट नाहीये. आज इथं बसलं पडलं तर त्याला जबाबदार कोण आहे? तर माझी सर्वांना विनंती आहे, त्या आम्ही त्या ट्रस्टींना पण विनंती आहे, 3 दिवसामध्ये काढलं जावं, अन्यथा मी माझ्या शिवसेना स्टाईलने दाखवून देईन हे कसं काढलं जातं ते. आज अहिंसा आहे, काका वगैरे सगळे मला म्हटले आज काही करू नका, आज आपण अहिंसेच्या मार्गाने जाऊ, नाही तर मी आता सगळ्याला काळ फासेन. नाही करत आज काय, 3 दिवसाची मुदत देतो, 3 दिवसात नाही काढलं तर मी शिवसेना स्टाईलने याच्यावरती ऍक्शन घेईन. त्याचप्रमाणे
के लिए हम यहाँ पे खड़े हैं. आज हुआ क्या इस आंदोलन में? एक सिग्नेचर चाहिए था, एक सिग्नेचर ट्रस्टी से. हमें क्या उत्तर मिला है? वो सिग्नेचर हम विचार विमर्श करके ले लेंगे. आपने विचार विमर्श करके वो व्हाट्सएप पे मैसेज डाला था क्या? नहीं. फिर सही के लिए क्यों चाहिए आपको विचार विमर्श? आप टाइम बाय कर रहे हैं, आप टाइम बाय कर रहे हैं. ये हॉस्टल पे हथौड़ा पड़ेगा ना तो हम कोई अंदर घुस नहीं पाएंगे. हमें ये छोटा आंदोलन करके हमने एक बेस तैयार किया है. इसका आगे के आंदोलन में कम से कम, कम से कम 1 लाख लोग होने चाहिए चैरिटी कमिश्नर के ऑफिस के सामने.
काम करत आहे. या कामामध्ये जितकं जमेल त्या पद्धतीने तिथे तिथे माझे लोक काम करत असतात आणि फक्त आणि फक्त न्याय व्यवस्थेसाठी जिथं अन्याय होतो, जिथं अन्याय होतो तिथंच मी उभा राहतो, जिथं अन्याय होतो तिथंच मी उभा राहतो. आणि आज आपल्या एचएनडी jain समाजाच्या काही ट्रस्टीज लोकांनी खरं म्हणजे ही वेळ त्यांच्यावर का आली, का विकण्यात आलं, हा त्यांचा प्रश्न त्यांनाच पडायला पाहिजे आणि स्वतः आत्मपरीक्षण करून त्यांनी विचार केला पाहिजे. कस्तुरबा हॉल विकला, त्या 18 करोड रुपयाचे त्यांनी काय केले, आजपर्यंत समाजाला कधीही उत्तर दिलेलं नाही.